आज का पावभाजी करायची? आज स्वयंपाकाचा कटाळा आलाय. फुलवर, तांबाट, शिमला मिरची, बटाटा हे सगळं शिजून घेतलं. आणि या बाई, हे मटण एवढे बी काढून ठेवले. आज पावभाजी करायची, पाव आणल्यात, करायची आज आणि खायची. माझ्या नातीला लय आवडती पावभाजी. फार आठ दिवसाला करायला सांगते तिच्या मम्मीला. आज मीच करते. थोडीच करणार आहे. खिचडी भात केलाय. बटाटे घे बाई, हात पोळा ते घे. मग पावभाजी बनवायची.
तर आता मी पावभाजीला फोडणी देते. करून दिलं मला, बारीक करून दिलं. तर तेल टाकलं मी दोन तीन वरगळे. पॉज करते. आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवलंय आणि पावभाजीला मला फोडणी द्यायची आहे, तर तेलामध्ये अगोदर जिरे टाकते. त्यानंतर इथे मी आलं लसूण पेस्ट केलेली आहे, ती पण टाकते. आता यामध्ये कांदा टाकते परतण्यासाठी.
कांदा देऊ हा.
आता बाई आली फोडणी द्यायला, आता बाई देणार आहे फोडणी. हा.
टाकलाय असा परतला. आता धना पावडर टाकीते. आता मिरची पावडर टाकीते. आता हे मसाला टाकीते, पाव मसाला.
पावभाजी मसाला, पावभाजी मसाला.
पावभाजी मसाला. आता हे हळद टाकीते. आता हम्म, आता तांबाट टाकीते. तांबाट, कोथमीर हेवा एवढं परतून घ्यायचं. त्यात पाणी टाकी खाली काढू काही. हे भाजी उकाडल्याचं पाणी आता याच्यात टाकीते आणि मग त्याच्यात टाकायला. याच्यात टाकीते.
तरी वाटाणा नाही मिळत आता, है ना? वाटाणा नाही मिळत ना बाजारात?
नाही.
आणखी आपल्याला जशी पातळ पाहिजे तशी पातळ करायची. गजगट होईल, चांगली पातळ होती. नाही येत ना खायला चवदार राहते. मीठच आता या बा, एक चमचा मीठ अजून टाक.
आता इथे पावभाजी झाली होती आणि बाईन ते सगळे जेवायला बसले. म्हटलं चला तुम्हाला दाखवूयात. कुकरमध्ये मसाले भात बनवलाय, पाव सगळे गरम केले. घरची पावभाजी ही साधीच असते, तिला काही कलर येत नाही. तर बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा.